हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल आलू पराठा म्हणजे बटाट्याचा पराठा. याच ठिकाणी मी सुरुवातीला बटाटे छान कुकरच्या डब्यामध्ये उकडून घेतलेले आहे 4 शिट्ट्या करून. आता त्याला मी मॅश करून घेणार आहे. मॅश केल्यानंतर त्यात घालूया ओरेगानो, याने एकदा टाकून बघा, याने टेस्ट खूप छान येते. ओरेगानो घातल्यानंतर जाड असा भरड मी तयार करून घेतली आहे. मिरची आणि हिरवी मिरची आणि लसूण यांची जाड भरड केली आहे, तीही या ठिकाणी मी टाकले. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची स्किप करून तिखट घालू शकता, पण मिरचीने टेस्ट जास्त छान येते असं मला वाटतं, म्हणून मी मिरची घालते. त्याचबरोबर इथं घालणार आहे छान बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर आणि हळद अगदी थोडीशी टाकायची आहे. हळद जर जास्त टाकली तर हळदीचा कच्चा वास त्याला सारणाला येतो, म्हणून हळद अगदी थोडी टाका कलरपुरता. त्यात आपण घालूया मीठ, चवीनुसार मीठ तुम्ही या ठिकाणी घालायचं आहे आणि हे सगळं मिश्रण आपण छान प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. असं आपलं मिश्रण या ठिकाणी तयार आहे. आता मी सुरुवातीला कणिक ही भिजवून ठेवलेली होती अर्धा तास आधी, त्यामुळे ती छान भिजली आहे. आता जाड अशी मी त्याची पोळी लाटून घेणार आहे. खूप बारीक नको, खूप जाड नको, जरा मीडियम साईजची ती लाटून घ्यायची सुरुवातीला. आणि त्यात आपण सारण भरून घेणार आहोत आणि मोदक करतो त्या प्रकारे आपण ते करून घेणार आहोत. जर समजा तुमचं सारण पातळ झालं असेल तर काय करायचं, 2 पोळ्या लाटायच्या म्हणजे पुरीच्या आकाराच्या, आणि त्याच्या मध्यभागी पहिले एक छोटी पुरी लाटायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि वरनं दुसरी लाटलेली पुरी त्याला चिटकवायची आणि पुन्हा पराठा लाटायचा, त्याचा पराठा लाटायचा. त्यामुळे काय होतं, तुमचं सारण जे आहे ना ते बाहेर येत नाही. जर असं तर येतच नाही, कारण सारण छान झालं आहे आपलं. कुकरच्या डब्यात बटाटे उकडायचे, त्यामुळे बटाटे जास्त गिचगिचीत होत नाही. जर डायरेक्ट कुकरमध्ये उकडले तर ते सारण फार पातळ होतं. सारण खरंच पातळ होत असेल त्यांनी एकदा हे ट्राय करून बघा. कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे उकडा, त्यामुळे सारण छान घट्ट तयार होतं. आणि जर पातळ झालंच तर मी सांगितलं तसं आधी एक पुरी लाटून मग सारण भरायचं आणि दुसरी परत वरनं पुरीसारखं लाटून ते चिटकवून पोळी पराठा आपला लाटायचा. आता हा पराठा मी छान असं सगळीकडनं बारीक असा लाटून घेणार आहे. असं छान प्रकारे बारीक लाटला की पराठा छान होतो. आधी मध्यभागी छान हळूहळू लाटायचा आहे, अगदी जोर लावायचा नाही आहे, अद्धर असा लाटायचा आहे अलगद, त्यामुळे छान आपला पराठा फुलतो आणि फाटतही नाही. यात नंतर आपण त्याचे काठही बारीक असे लाटून घेणार आहोत. किती छान असा पातळ पराठा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे, तुम्ही बघाल. त्याचबरोबर मी साईडला तवा हा गरम करण्यासाठी ठेवला आहे. आता तवा पण आपला गरम झालेला आहे. आपण पराठा छान असा शेकून घेऊया. मी पराठा शेकताना तेल लावत असते, तुम्हाला तूप लावायचं तुम्ही तूप लावू शकता, पण तेलामुळे जरा जास्त खुसखुशीत भाजला जातो असं मला वाटतं. मी त्याच्यावरती आता तवा गरम झाला आहे, पराठा टाकला आहे आपला छान असा भाजून घेऊया. जोपर्यंत बुडबुड येत नाही तोपर्यंत तो पलटायचा नाही, नाहीतर तो फाटतो. थोडे असे त्याला बुडबुडे यायला लागले की मग त्याला आपण फ्लिप करायचं आहे, म्हणजे पलटायचं आहे. आता आपण छान असा आपला पराठा दिसतोय आपल्याला छान झालेला, बघूया तो फुलतो. आता मी पलटला आहे आणि या ठिकाणी वरनं आता मी तेल लावून घेणार आहे पराठ्याला. पराठ्याला आपण वरनं असं तेल लावून घेऊया, मस्त सगळीकडे पसरून. आहा हा, कसा मस्त दिसतोय ना आपला पराठा. माझा फार वीक पॉईंट आहे आलू का पराठा, मला फार जास्त आवडतो. असा मस्त भाजला गेला की आपण दुसऱ्या साईडनेही त्याला तेल लावून भाजून घेणार आहोत. दोघं साईड छान भाजल्या गेल्या की मस्त आपला पराठा असा तयार होणार आहे, फुगलेला गरम गरम पराठा. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यासोबत दही आणि केचपसोबत तो खाऊ शकता. आता छान आपण दुसरी साईड देखील भाजून घेणार आहोत आणि अशा प्रकारे छान आपला पराठा फुललेला आपल्याला दिसतोय तयार झालेला.
सारणाची ही जी पद्धत आहे ती तुम्ही खरंच एकदा करून बघा. कुणी कुणी भाजी करून देखील करतं, तसंही मी करून बघितलं आहे पण मला तसं जमत नव्हतं. त्यामुळे मी अशा प्रकारे पराठा हा करते कुकरच्या डब्यात बटाटे उकडून. त्यामुळे माझा पराठा हा छान होतो, जास्त पातळ असं सारण होत नाही, घट्ट सारण होते. या ठिकाणी बघा किती छान आपला पराठा हा फुगलेला आहे, असा मस्त खमंग आणि छान भाजला पण गेला आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.